मेघा वहिनीची गुलाबी चिमणी. कशा आहात मित्रांनो, मी मन चलचल तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक धमाकेदार स्टोरी. आशा करतो की तुम्ही ही स्टोरी वाचून नक्की तुमच्या नळातून पाणी निघणार आणि मुली पण बोट घालून चिमणी मोठी करणार. चला तर थेट स्टोरीकडे वळूया. रोहिणी, ऐक ना, चाल ना लवकर जेवण करून घे. आज तुझ्यासाठी नवीन पॉकेट आणला आहे. मी, का? काय आहे असं पाकिटमध्ये? रोहिणी, देवरजी आज तुमचा टावर खूप वेळा उभा राहणार आहे, तयारी ठेवा मला करायची. मी, असं का? दे मग. मी पाकिट घेतो आणि दूधमध्ये मिक्स करून पितो. रोहिणी, आई ग, आज काय खरं नाही माझ्या चिमणीचं. मी, ये ना लवकर खा ना. रोहिणी एकसारखी माझ्यावाला उभा टावर खात होती. रोहिणी, तुझा टावरला चांगलं तेल लावते म्हणजे चटाचट आत जाईल. रोहिणी पूर्ण तेल लावले आणि तेलाची बॉटल पूर्ण चिमणीमध्ये खाली करते. मी, रोहिणी साप बिडा चिरत आहे आत. मी एकाच दमात पूर्ण कडक टावर आत टाकतो तशी रोहिणी जोरात ओरडते. रोहिणी, वा वा माझा देवरजी, यालाच म्हणतात खरा मर्द. एकाच दमात पोरगीला गयाळ करता आला पाहिजे. मी रोहिणीला करत राहतो. रोहिणी, आई ग अजून जोरात कर, मजा येते. रोहिणी जडते, तिचे पाय थरथर करत घट्ट आवडते आणि माझ्यावाला टावर दाबला जातो. मी, आई ग जीव घेशील का माझा? रोहिणी, अरे जडली ना मी, म्हणून झालं ना बाळा, मी तुला त्रास दिला ना, आता तू पण मला त्रास दे. माझ्या खाली उशी ठेव म्हणजे अजून आत जाईल. मी उशी ठेवतो आणि जोरात जोरजोरात धक्का देतो. रोहिणी, आ मेली मी, असं मार जोरात, मी त्रास देते ना तुला, कर अजून जोरात, घाल तुझा टावर पोटापर्यंत. मी, किती पण ओरडले तरी थांबू नको. मी, हा राणी, आता तुझी चिमणीचा होलच मोठा करतो, बघच तू आता. रोहिणी, माझे टमाटर पिळ ना जोरात, अजून त्रास दे मला. मी टमाटर पिरून लाल करतो तशी ती अजून एकदा जडते. रोहिणी, तेल टाक अजून, माझी चिमणी जडत आहे. मी टाकतो हा राणी. मी रोहिणीला असं करत अर्धा तास कार्यक्रम करत होतो. शेवटी तिला बोललो, आता तुझा पाय आवड जोरात. रोहिणी, हो आवडत आहे, सहन कर आता.
ती कोणात पाय आवडत मी जाडतो. रोहिणी, माझा धीर किती ठोकू आहेस तू. पूर्ण चिमणी पाण्याने भरलेली आहे तुने. मी तर फुगून जाईल आता. मी, हो ना? रोहिणी, नको, मला अजून मजा करायची आहे. आणि हो, माझी बहीण येत आहे घरी सकाळी. मी, हो का? काय करते ती आता? रोहिणी, स्कूलमध्ये जाते ती आता. मी, हा तिला पण घेतलं पाहिजे. रोहिणी, बाळा लहान आहे ती अजून. ती मोठी झाली की तिची फुल तुलाच तोडायची आहे, समजलं का? मी, मला माहीत नाही, मला हवी आहे ती. रोहिणी, अरे बाळा लहान आहे ती. मी, आता घरी गेली होती तेव्हा तिची चिमणी पाहिली. खूप छोटी आहे रे, बोट पण जात नसेल ती. मी, तुला काय करायचं आहे, मला तर हवी आहे ती. रोहिणी, बरं मी विचारते तिला. ती पण छुपी रुस्तम आहे बरं का. मी घरी गेली होती तेव्हा पकडलं होतं तिला. तेव्हा चिमणी पाहिली होती तिची. छोटीशी क्यूट आहे ती. मी, तुझ्यासारखी आहे का? रोहिणी, माझ्यापेक्षा पण क्यूट आहे ती. आणि तिला पण कमी वयात मजा आली पाहिजे ना. करते तिचा आणि तुझा गेम फिक्स. मी, आता कसं छान वाटलं मला. रोहिणी, सकाळी सकाळी आली की सांगते हां तिला. ती आधी बोलली पण होती मला की मला करायचं आहे पण बाहेर काही पण होऊ शकतं, म्हणून मी तिला सांगितलं आहे की घरातच बघते. तसं तुझं नाव सांगितलं तर तयार होईल ती. मी, चालेल. चल आता मी पण चिमणीमध्ये दिलं टाकून आणि झोपलो. मी, सकाळ झाली. आली का रोहिणी तुझी बहीण? रोहिणी, हो आली आहे ती. तिला शॉपिंगला घेऊन जाते मी आणि सांगते सगळं. तू तिच्याशी बोल जरा. मी तिच्याशी बोलता बोलता ती चांगली फ्रेंड झाली. रोहिणी आणि ती शॉपिंगला जातात. रोहिणी, अरे एक तुझा आवडीचे कपडे घेतले आहे तिला आणि तिला सगळं समजावलं आहे. आता बोलता बस तिच्याशी. मी, काय करते ईशा? ईशावर पाहत आहे. दीदी ती आली की मग मजा करू आपण. मी, हो का? घाई झालेली दिसते तुला. ईशा लाजून रूममध्ये पडून जाते. बाकीची स्टोरी नंतर सांगतो. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.